शपथविधीसाठी पवार साहेबांना काही बोलवलं जाणार आहे का? पवार साहेबांना शपथविधीसाठी काही बोलवलं?
राज्यातील राजकारणात सध्या प्रचंड वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झाल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण झाले. अजित पवार सांभाळत असलेलं उपमुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार, या पक्षाची पुढची दिशा काय असणार यावर चर्चा सुरू असतानाच आता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं निश्चित झालंय. त्यासाठी राजकीय हालचाली सुरू झाल्या असून सुनेत्रा पवार काल रात्रीच बारामतीहून मुंबईत दाखल झाल्यात. दरम्यान शरद पवार यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत चर्चा सुरू असल्याचं सांगितलं. या संदर्भातील निर्णय बारा तारखेला जाहीर होणार होता. मात्र सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबाबत आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचं शरद पवारांनी सांगितल्यानं अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं. या बैठकीचा व्हिडिओही समोर आला असून त्यात अजित पवार आणि शरद पवार चर्चा करताना दिसत आहेत. यानंतर पत्रकारांनी सुनील तटकरे यांना थेट प्रश्न विचारला. शरद पवारांना सुनेत्रा पवारांच्या शपथविधीस बोलवणार का यावर उत्तर न देता सुनील तटकरे हात जोडून निघून गेले.
एक तर विधिमंडळ पक्षाची बैठक दुपारी आहे. विधिमंडळ पक्षाच्या बैठकीचा जो निर्णय असेल तो माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सर्व वरिष्ठ नेते त्या ठिकाणी अवगत करू आणि मग त्या संदर्भातला निर्णय हा मुख्यमंत्री महोदय त्यांच्या अखत्यारीतला विषय तो त्या ठिकाणी घेतील. ठीक है, उसके बारे में मैं कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूँ. आज हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की विधायक दल की मीटिंग वहाँ पे है, उसमें आज निर्णय किया जाएगा. उसके बारे में हम राज्य के मुख्यमंत्री जी जो उनका अधिकार है उनको इसके बारे में हम अवगत करेंगे. धन्यवाद.
शपथविधीसाठी शपथविधीसाठी पवार साहेबांना काही बोलवलं जाणार आहे का? पवार साहेबांना शपथविधीसाठी काही बोलवलं जाणार?
काल सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. एकीकडं बारामतीत अजित पवारांच्या अस्थि विसर्जनाचे विधी सुरू होते, तर दुसरीकडे मुंबईत राष्ट्रवादीची बैठक सुरू होती. यावर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांवर पवार कुटुंब नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. या सगळ्या घडामोडींमागं नेमका डाव काय? सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रवादी एकत्र येऊ नये असं वाटतंय का? म्हणूनच ही रणनीती आखली जातीये का? शरद पवारांना बाजूला करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? या प्रश्नांनीच आज महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू केलाय. त्यामुळं पुढचा डाव कोणाचा याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय.